तर आमची ट्रेन लागलेली आहे आणि संकेत बघा थकला आहे, जागा भेटलेला आहे. आणि हा बघा आल्या आल्या डायरेक्ट चालू झाला आहे. सुप्रभात काही, आता पोहोचलो नांदेडला. आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि हे बघा स्टेशनच्या बाहेरचं असं वाटतंय का. तर काही काल रात्रीची गोष्ट सांगतो, आम्ही 1 किलोमीटर चालून आम्ही पोहोचलो बस स्टॉपमध्ये आणि आता फायनल 2 तासाच्या प्रवासानंतर परत पोहोचलो आहे आता मुखेडला.
ओळख आहे का मला याची?
सो हॅलो गाईज, मी प्रमोद चिमटेकर परत तुमच्या स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आता चाललो आहे नांदेड ऑर्डरसाठी. 3 लोकांचं एक ऑर्डरचे आले आम्हाला ऑर्डर आले तर तिकडेच चाललो आहे. हे बघा सामान बघा, आता ट्रेन लागले, बघूया कसं काय ते बसायला भेटते का नाही ते. कसं तर कन्फर्म आहे ट्रेन, बघूया. तर आमची ट्रेन लागलेली आहे आणि संकेत बघा थकलाय जाम, कारण चर्चगेटपासून आणि चालत आलो आहे इथपर्यंत. म्हणजे ॲक्च्युली आम्ही गेलेलो कॅमेरा गल्लीमध्ये बोरा बाजार, तर थोडंसं काम होतं आणि तिकडून मग डायरेक्ट इथे जवळच आहे CST. तर आता पहिले आम्ही आमच्या सीट बघतो कोणत्या ते. आहे जागा भेटलेल्या आणि हा बघा आल्या आल्या डायरेक्ट चालू झाला आहे. कोणाचं बोलतो का माहिती नाही. आमच्या सीट आहेत, 2 सीट आहेत आणि इकडे एक वरती आहे आणि इकडे हा बसलाय हवा खायला. काही माहिती नाही जेवणाचं काय करणार, मी काही घेतलं नाही, जसं स्नॅक्स वगैरे घेतल्यात त्याच्यावरतीच काढायला लागेल.
सुप्रभात गाईज, आता पोहोचलो नांदेडला आणि एवढ्या सकाळी सकाळी एवढी गर्दी आपल्याकडे ठीक आहे, एवढ्या सकाळी सकाळी इकडे गर्दी होते पहिल्यांदा बघतोय. रोड पूर्ण गजबजले आणि भरपूर गर्दी आहे. आता इकडून करायचा बसने प्रवास आणि तिकडून मग बघूया कसं काय ते. अजून आम्हाला 1.5 तास ट्रॅव्हलिंग आहे इकडून, सो जाऊन बघतो कसं काय. आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि हे बघा स्टेशनच्या बाहेरचं असं वाटतंय का जसं काय आम्ही पंजाबला आलो आहे. आणि सर्व बघा ना, हे सर्व पंजाब साईडच्याच वाटते, पण हा आहे नांदेड. सो आता इकडून बस स्टॉप आहे एक 5 मिनिटाच्या अंतरावर, तर आम्ही तिकडे जातोय. तर गाईज काल रात्रीची गोष्ट सांगतो, आम्ही झोपायचा जाम प्रयत्न केला पण आजूबाजूच्या जे शेडला जे दुसरं महायुद्ध चालू होतं ना, त्याच्यामुळे दोघांना पण झोप नाही भेटली, मध्ये मध्ये उठत होतो. आणि त्याच्यामध्ये आपल्या डोक्याखाली उशी असते तर आपल्याला झोप लागते, त्याच्याशिवाय झोप लागत नाही, असा सीन होता. तर झोप काय पुरली नाही. आता तिकडे जाऊन तर काय काम नाही आहे, कारण शूट आहे उद्या. आता तिकडे जाऊन आता बघूया कसं काय सीन आहे ते, त्याच्यानंतरच मग थोडीशी झोप वगैरे पुरून घ्यायची आहे. 1 किलोमीटर चालून आम्ही पोहोचलो बस स्टॉपमध्ये आणि आता इथून एक बस पकडायची आहे, तर बघूया कसं काय ते. ट्रॅव्हलिंग खूप झाले, वैताग आलाय. बाहेरच्या ऑर्डर वाटतात जेवढे चांगल्या वाटतात ना तेवढ्या <laughs> चांगल्या नसतात, खूप काही चॅलेंजेस असतात. तर चला जाऊन बघूया. आता बसमध्ये बसलोय आणि फक्त मुखेड, आणि मुखेडमध्ये पण भरपूर इकडे हे आहे, म्हणजे कवठा, मांजरम, अजून काय कोलंबी. आपल्या भाषेत कोलंबी म्हणजे काय समजलं असेल तुम्हाला, पण इकडे जरा वेगळंच आहे. तर चला आता त्याच्यानंतर मुलगा येणार आहे, ज्याची ऑर्डर आहे ना तो मुलगा येणार आहे घ्यायला. आता 1-1.5 तासाचा प्रवास आहे, थोडंसं झोपून घेतो. चला फायनल 2 तासाच्या प्रवासानंतर परत पोहोचलोय आता मुखेडला. खूप गरम होत आहे आणि आता जाऊन बघतो राहण्याची सोय वगैरे कशी आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट झोपायचा कार्यक्रम, कारण खूप झोप आले, रात्री झोपच नाही भेटली. तर जाऊन पहिले झोपू, मग संध्याकाळी काय प्रोग्राम आहे ते बघू. पण संध्याकाळी जास्त काय नाही, थोडीशी हल्ली 1 तासाची, बघू, नक्की नाही पण त्याने सांगितलं त्याचं ऑर्डर बघू. चला.
सुसंध्याकाळ गाईज, आणि आता फ्रेश वगैरे झालो, झोप पण पूर्ण झाले आणि आता थोडंसं शूट करणार आहेत, पण बघूया कसं काय ते. अजून तर काय कन्फर्म नाही आहे की त्यांचं काय आहे का नाही प्रोग्राम. उद्या कन्फर्म शूट आहे आणि उद्याचं आम्हाला ट्रेनचं तिकीट भेटतच नाही, तर का माहिती उद्याचा दिवस पण इकडे कदाचित थांबायला लागेल आणि त्याच्यानंतर मग परवाच्या दिवशी आम्हाला ट्रेन भेटते कन्फर्म तिकीट, आणि कन्फर्म तिकीट भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही, कारण तिकडे का हालत होते ते आम्हाला माहिती आहे. TC वगैरे आले ना का खूप म्हणजे कुत्र्यागत हालत होते, कारण तिकीट असो की नसो कुत्र्यासारखं हालत होते, तर त्याच्यामुळे. आता हे बघा, मी टेरेसवर चढलो, थोडं फ्लाय करून बघितलं ड्रोन, आणि त्याच्यानंतर मग आता थोडंसं चाय पाणी करून घेतो. चला, हा आहे पूर्ण गाव आणि हे आहे लोकेशन.
ओळख आहे का म्हणला याची? आणि म्हणलं माझ्या घरचे बसतात म्हणलं सारखे. उठणं बसणं ते बसणं आहे म्हणलं, ते मला सांगू नको म्हणलं, त्याची धमकी राहू नको म्हणलं.
उसमें रखा है कपड़े की दुकान में. जल्दी जा, बंद करेगा वो.
हीच ऑर्डर संपलेली आहे आणि खूप थकलो आहे, कारण 7 वाजता ऑर्डर स्टार्ट झालेली. तर मुलीकडे परत मुलाकडे पण आम्ही गेलेलो आणि आता झोपतोय, कारण उद्या सकाळी लवकर उठायचं आणि उद्याचं काय कन्फर्म नाही इथून निघायचं. तर बघूया काय होते. चलो.
काहीच आता जेवायला बसतो आणि जेवणामध्ये बघा इकडे लग्नाला असं जेवण असते. हे आहेत वाढवणारे, आहे संकेत. त्याला आलाय कंटाळा, कारण चिकन मटन पाहिजे बोलतो जेवायला. काल रात्री बसून थोडं थोडं जेवतोय बघा. हे जेवण बघा,
कमी आहे या.
अरे पोऱ्या जेवण खातं ते असं एवढं. मग तर काहीच पॅकअप झालेलं आहे आणि आज आम्ही निघणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली जी ट्रेनची तिकीट काढली होती ते कॅन्सल झालेले आहेत, कारण ट्रेनच कॅन्सल झाले. तर त्याच्यामुळे मग आम्ही उद्या बहुतेक निघणार आहेत, कदाचित 5 वाजता संध्याकाळी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पोचू. आता माहीत ना, आता संकेत तर कंटाळला आहे बघा. संकेत बोलतो की कुठच्या कुठे आलो इकडे. पण आता कसं आहे, थोडंफार ॲडजस्ट करायला लागते. चला पॅकअप तर झालेलं आहे थोडंसं, आता विदाईचा कार्यक्रम राहिला आहे, त्याच्यानंतर मग डायरेक्ट घरी त्यांच्या इकडे जाऊन मग थोडासा आराम करू, रात्री मग झोपून वगैरे मग आराम करून मग सकाळी लवकर निघू. चलो मग पूर्ण खाली झालेला आहे आणि इकडे नवरे बसलेले आहे गप्पा मारत, विदाईची वाट बघत. चलो तर काहीच एक गोष्ट बोलायची होती, मी संकेतला विचारतो पण संकेत बोलतो मला नाही बोलायची ब्लॉगमध्ये. मी बोललो का नाही बोलायची, बोलते तू ब्लॉग टाकतो म्हणून. आता ब्लॉग बनवायलाच टाकतात ना. तर माझं असं म्हणजे सर्वजण म्हणतात ना की का फोटोग्राफरची लाईफ खूप चांगली आहे, तर असं नाही आहे गाईज. <laughs> फोटोग्राफरची लाईफ एवढी चांगली नाही आहे. किती स्ट्रगल करायला लागते ना आउटडोअर शूटला, ते आम्ही तुम्हाला शब्दात सांगूच नाही शकत. भरपूर एवढ्या बॅगे घेऊन आम्ही दोघं चाललो, 3 जण येणार होतो पण त्याच्यात एक जण कॅन्सल झाला आणि एवढ्या बॅगी वगैरे घेऊन आम्ही आलो आणि खूप त्रास झाला. म्हणजे असं वाटत होतं का अजून एक जण आमच्यासोबत पाहिजे होता, कारण कंपल्सरी पाहिजे होता, कारण हँडल करायला नाही होत, कारण इकडे पल तिकडे पल असं नाही होत, दोघांनी नाही होत. तर सर्वांना हेच सांगायचं आहे की जेवढे पण फोटोग्राफर असतील ना तर रिस्पेक्ट करा, कारण ती लोकं पण स्ट्रगल करूनच इथपर्यंत पोहोचतात आणि जेवढी मेहनत ती लोकं करतात ना तेवढी मेहनत यार मंडपामध्ये कोण नसेल करत, कारण जे कॅप्चर करतात ना मुवमेंट ते तुमच्यासाठी, तुमच्या चांगल्यासाठीच करतात, तर म्हणून रिस्पेक्ट करा बस, बाकी काय ना. आज जरासं म्हणजे वेगळं वाटते कारण इकडे मला शूट करायला एवढी मजा नाही आली. जेवढे आपल्याला म्हणजे बहुतेक मी ऑर्डर केलं ना तिकडे आपला रिस्पेक्ट देतात, पण इकडे थोडंसं म्हणजे आहे रिस्पेक्ट असं नाही, पण थोडंसं बोलतात ना हाडतूड करतात म्हणून तसं वाटलं बस, बाकी काय नाही. बाकी सर्व चांगलं आहे, पण आता बघू, आता उद्या निघायचं आहे. संकेची झाले हालत खराब. <laughs> कारण का, कारण शूट नाही आहे, याला पालखीला जायचं आहे यांच्या घरी गावची, म्हणजे वालीव गावातली पालखी आहे. सात कोणती देवी, वालवा देवीची पालखी आहे, तर तेच त्याला जायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली काय ना मिस होणारच आहे, पण तरी पण आम्ही दुसऱ्या दिवशी येऊ शकतो. जे बोलतात ना शिली पालखी आपण बोलतात ना, ते आम्ही शिली पालखी खायला येऊ शकतो. आता आमच्या गावात आणि आमच्या गावात पण बालांची माऊली आहे आज आहे, पण आम्हाला नाही जायला भेटला, कारण का आपण सर्वच बघून नाही चालत ना. आता आपल्याला हे इम्पॉर्टंट होतं म्हणून आलो आहे. तसे आम्ही बालांच्या माऊलीला खूप मजा करतो. आता तर मी घरी असतो तर त्याचा पण व्लॉग बनवला असता, पण ठीक आहे, काय नाव आहे, चलो. सो हॅलो गाईज, सुप्रभात. आता वाजल्यात 11. मी काल थोडासा प्रोग्राम बनवला, म्हणजे चिकन वगैरे खायचा, आणि आता चाललो जरा थोडंसं काम करायला, आणि आमची बस आहे 2 वाजता, तर चला जाऊन बघूया. सो हॅलो गाईज, आता आम्ही आहेत बसमध्ये. एक अडीचची बस होती आणि स्लीपर भेटले. तिकीट थोडंसं महाग आहे, ठीक आहे, कारण कम्फर्टेबल चालू गेलो पाहिजे. आणि सामान पण एवढे का बघा, सामान बघा कसं ठेवलं आम्ही. हो चला आता थोडंसं विश्रांती घेतो, डायरेक्ट भेटतो संध्याकाळी. तर गाईज आम्ही आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि फक्त 20 मिनटं थांबलेली गाडी आणि पटापट आम्ही जेवण घेतलं. व्हिडिओ वगैरे काढायला लागलोच नाही, कारण नंतर मग लेट झालं वगैरे, तरी जेवायला पण नाही भेटणार. सो आता थोडासा डायरेक्ट झोपून जायचं आहे, भेटूया उद्या सकाळी. किंवा मध्ये जर गाडी थांबवली चहा प्यायला वगैरे तर आम्ही उतरू, नाहीतर मग डायरेक्ट सकाळी. चला.